नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, तुम्ही तुमच्या मोबाईलच्या नॉर्मल कॉलचा वापर करून एकाच वेळेला अनेक व्यक्तींशी संवाद साधू शकता. जर तुम्हाला हे माहित नसेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या सेटिंगबद्दल म्हणजेच कॉल सेटिंगबद्दल संपूर्ण माहिती येथे सांगत आहे. मित्रांनो, मी आता येथे एका व्यक्तीला येथे कॉल करत आहे. आता मी येथे एका व्यक्तीला कॉल केलेला आहे. आता हा व्यक्ती जेव्हा कॉल उचलेल त्याच्यानंतर आपल्याला येथे पुढची जी प्रोसिजर आहे ती करायची आहे. आता तुम्ही येथे पाहू शकता की या समोरच्या व्यक्तीने येथे कॉल सुरू झालेला आहे, ते आपल्याला कळत आहे कारण की येथे काउंटडाऊन सुरू झालेला आहे. आता आपल्या ज्या ह्या संवादात आपल्याला एकापेक्षा जास्त व्यक्तींना जर ॲड करायचं असेल तर एकापेक्षा जास्त व्यक्तींशी बोलायचं असेल तर त्याकरिता आपल्याला येथे आता येथे दुसऱ्या व्यक्तीला येथे आपल्या संवादात ॲड करण्यासाठी खाली जे मोरचं ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की ॲड कॉल्स हे ऑप्शन आहे, त्यावर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या पण दुसऱ्या व्यक्तीला आपल्या संवादात ॲड करायचं आहे त्याला येथे आपल्याला कॉल करायचा आहे. आता मी येथे दुसऱ्या व्यक्तीला येथे कॉल करत आहे. कॉल केल्यानंतर आपण ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचू आणि आपला जो पहिला जो व्यक्ती होता तो काही काळाकरिता येथे होल्डवर जाईल. ओके, त्या होल्डवर गेल्यानंतर आता जो हा दुसरा व्यक्ती आहे तो जेव्हा आपला कॉल रिसीव्ह करेल तर आपल्याला पुढची प्रोसिजर येथे करायची आहे. आता तुम्ही येथे पाहू शकता की या दुसऱ्या व्यक्तीने येथे कॉल उचललेला आहे. त्यानंतर आता आपल्याला ह्या व्यक्तीला ह्या कॉलमध्ये ॲड करण्यासाठी खालती जे मोरचं ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, आता मी खाली जे मोरचं ऑप्शन आहे त्यावर येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर येथे मर्जचं जे ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की conference call असं आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, आता जो पहिला व्यक्ती होता आणि हा जो दुसरा व्यक्ती आहे या दोघांचीचाही कॉल येथे मर्ज झालेला आहे आपल्या कॉलशी. म्हणजेच तिन्ही व्यक्ती आता एकाच वेळी बोलू शकत आहेत. जर अजून व्यक्तींना तुम्हाला येथे ॲड करायचं असेल ह्या कॉल संवादात तर तुम्हाला खाली मोरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता मी येथे मोरच्या ऑप्शनवर येथे क्लिक करत आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा ॲड कॉलवर क्लिक करून आपली जी पुढची जी प्रोसिजर आहे ॲड कॉल केल्यानंतर मर्ज करण्याची ती तुम्हाला पुन्हा एकदा येथे करायची आहे, जेणेकरून हा जो तिसरा व्यक्ती आहे जो तुम्ही येथे ज्याला call केलेला आहे तो देखील ह्या कॉलमध्ये ॲड होईल आणि ते तीन व्यक्ती आणि तुम्ही स्वतः म्हणजे चौघ जण एकाच वेळेला तुम्ही येथे संवाद साधू शकाल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलच्या नॉर्मल कॉलचा वापर करून एकाच वेळेला अनेक व्यक्तींशी कशा प्रकारे संवाद साधू शकतो ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि Share करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.